माजी गृहमंत्री श्री अनिल बाबू देशमुख यांच्यावर काल एक जीवघेणे हल्ला झाला, भयाड हल्ला झाला, त्याला मारण्याचा प्रयत्न झाला, त्यांचा खून करण्याचा कट होता का, अशा प्रकारचे अनेक सवाल आता जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडवल्या आणि या ठिकाणी अनिल बाबू देशमुख यांच्या गाडीवर एवढा भला मोठा दगड पडला. हा कोणी मारला, त्याच्या मागचा उद्देश होतो का, त्याच्या मागे राजकीय हेतू आहे का, त्याच्यामुळे इतर काय हेतू आहे का, ह्या गोष्टीची सखोल चौकशी गृह विभागाने करण्याची आवश्यकता आहे. मला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची कीव येते, ते म्हणाले हा सर्व काय पॉलिटिकल स्टंट आहे. अहो, पॉलिटिकल स्टंट करून आतापर्यंत सत्तेच्या राजकारणात तुम्ही निवडून आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना पॉलिटिकल स्टंट करण्याची आवश्यकता नाही. हा हल्ला भयाड हल्ला होता, जीवघेणे हल्ला होता. अनिल देशमुखांच्या बाबतीमध्ये अनेक विषय प्रलंबित आहेत, कोर्टात प्रलंबित आहे. मग तो परमवीर सिंगांचा विषय असेल, मग शंभर कोटीचा विषय असेल, आणि ह्या सर्व गोष्टींच्या मागे सूत्रधार कोण होतं हे आपल्याला आतापर्यंत माहितीच आहे. परंतु आता जीव घेणे हल्ला झाला, याच्या मागे सूत्रधार कोण याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. निवडणूक आयोगाने ह्याची सखोल चौकशी करून याच्या मागे काही राजकीय आहे का याचाही तपास करण्याची आवश्यकता आहे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी करत आहे.